मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर तडपकर. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज बाब्याचा कसं काय कमबॅक आहे?
बाब्याच पहिल्यांदा बैल पळलाच नाही तर ह्या मैदानासाठी, तेव्हा चांगला बैल पळला होता आणि आज तर काय बैल पळला आज म्हणजे सगळ्याच्या.
जबरदस्त आजचा कमबॅक आहे का?
हो, पहिल्यांदाच. सरच्या संघ आमचं 7 नंतर पायरा झाला होता नानांसंघ, पण आम्ही मॅडमला बोललो, मॅडम म्हणलं चालते, गाडी पहिली पळलेलीच आहे आपली.
हां, बर बर बरं बरं बऱ्याच मैदानात पळालेली.
100% हां, गाडी परत म्हणजे 4-5 मैदान गाडी पडलीच होती सरजाची आणि बाब्याची.
बर बरं
मॅडम म्हणलं काय हाना हाना गाडी, म्हणलं काय विषय येणार नाही म्हणलं.
बरं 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 आज कसं वाटतंय काय?
आज आम्ही खूपच आनंदात आहे, कारण की बैल आल्यानंतर पहिल्या गुलाला जाणं हे महत्त्वाचं होतं आम्हाला प्रथम, त्यामुळे आज विषयच येत नाही ना बैलाचा काय.
बरं बरं हां. आणि त्याच्या जोडीला साथ लाभली ती हिंदकेसरी सर्जाची, काय सांगाल?
सर्जा तर पळतोच की, सगळ्यांना माहीतच होतं सर्जा पळतो की, पण एक इच्छा होती की परत गाडी आपली पळवावी.
हां, बर
पण आता रात्री आमचं नियोजन झाल्यानंतर गाडी आमची पळाली, पण गाडी अशी पळाली की अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं.
बरं बरं. आज जबरदस्त गटाला असेल, गटाला जबरदस्त असतं स्पीड लावलं आहे, त्यानंतरनं ह्याला असेल, सेमीला असेल, जबरदस्त फरकाने गाडी पळते.
हो, गाडी चांगली पळते. गाडी म्हणजे कसं बाब्या पहिल्या रूटवर आला तर बैलाचा थोडासा मध्येच्या काळामध्ये थोडासा पोटाचा आजार होता बैलाला, ते आम्हाला पण थोडंसं कळून आलं.
बर
पण बैल 2-3 महिने 2 महिने तर बसून ठेवला होता आम्ही, तिकडे पाठवला होता.
बरं
तिकडून आल्यानंतर मग बैल सुरायला लागला. तर सगळ्यांना महाराष्ट्रानं बघितलंच बैल पळतोय ते.
बरं बरं. काय झालं होतं एकंदरीत पोटाचा आजारमध्ये?
बैलाला असं म्हणजे असं झालं होतं की बैल गट पळून आला ना तर बैल असं म्हणजे आळूक पिळूक देत होता आणि सगळे संडास पातळ करत होता, म्हणजे थांबतच नव्हता अजिबात.
हां हां, बरं बरं. थांबतच नव्हता.
पाचशे पुढे झाले का करायचा बैल.
मग कशी ट्रीटमेंट घेण्यात आली काय?
ट्रीटमेंट डॉक्टर केली, पण डॉक्टरनं ट्रीटमेंट चांगली केली, सलाईन बिलाईन बैलाला लावल्या.
हां, बरं,
त्यानंतर परत मी म्हणलं रिस्टवर बैल ठेवू.
हां,
आज 2 महिने बैल रिस्टवर ठेवला आणि बैल हां मग बैल तिकडे पाठवला आणि तिकडून आता बैल पोळ्याच्या मैदानाला 100%.
रेस्टवर, बरं. आणि अतिशय ॲक्टिव्ह दिसतोय, लगेच थोडं जरी हालचाल झाली तरी आता मागच्या पेक्षा आत्ता तर एकदम फ्रेश आहे एकदम.
हां, आता बैल बैल फ्रेशच आहे म्हणजे. हां, पहिल्यासारखंच बैल 100% फ्रेश आहे.
बरं बरं. फौजी काय म्हणाले काय?
फौजे बोलले की गाडी सुंदर अशी पडली आज, बाब्यानं पण चांगला बैल चांगला पळला म्हणला.
हां, आज मी पाहतोय म्हणजे बरेचसे चालक गाडी चालवणार तर हे बैल जवळ येईल का नाही याची शाश्वती नसती, पण आज बाबा एवढ्या जवळ येतोय, काय सांगाल ते?
हो, बाब्याचं काय, बाब्या आपलं प्रेमच आहे तेवढं.
प्रेमच आहे तेवढं.
हो,
एकदा आम्हाला सोमा ड्रायव्हर तळडपकर आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हे सुंदर असं नाव ऐकताना मिळत.
100% भेटणार की आता इथून पुढं.
हां, आगामी नियोजन कसे काय?
आता पुढचं नियोजन करूया की आता आजचं फायनल नंतर बघू, नानांचं आमचं बैल बोलणं बैठक होईल, त्यानंतर आमची ठरेल मग कुठलं मैदान खेळायचं कुठलं नाही.
हां, पुढचं पुढचं नियोजन कसं होईल?
हां,
आणि सकाळी आल्यालाच तुम्ही सांगितलं होतं की बाबा सर्जा आज पायरा
हो, मी आलेलं तुम्हाला बोललो की आज सर्जा सरांचा आहे म्हणून पायरा, सरांच्या आशीर्वादानं आज गाडी राहिली.
सर. बरं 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 बरं, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद. ठीक.
पायरा नाही, पायरा चांगला भेटला तर. आणि रात्री 8:30 वाजता पायरा केला तुम्ही आणि
हो. हो.
जे हो, थांब की.
तुम्ही फेऱ्यासाठी आलता, म्हणजे फेरा काढून येऊ एक प्रकारे फेरा, आणि आज एक नंबर झाला.
हां, हो, फेऱ्याच्या हिशोबानं एक नंबर झाला आज.
एक सरांचा आशीर्वाद तुम्हाला मगाशी बोललो, सरांचा आशीर्वाद लागा सर.
सरांचा आशीर्वाद, सगळ्या सरांचा आशीर्वाद आहे, जनतेचा पब्लिकचा सगळा आशीर्वाद आहे, फॅन फॉलोचा, त्यामुळं एक नंबर.
गाडी सेमी आणि गट आणि सेमीपेक्षा फायनल लय पडली ना.
फायनलला गाडी चांगली पळाली, गाडीमध्ये गावल्यामुळे गाडी चांगली पळली.
बाब्याची आणि ह्याची म्हणजे पहिल्यापासून नाना गाडी हरत नाही कधी.
नाही, गाडी चांगली पळाली, राहिली गाडी, एक नंबर केला तर आनंद आहे.
नाना आता अलीकडे पायऱ्याला पण लय खूप अडचण येत होत्या म्हणजे, पण आज आज दाखवून दिलं सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आहे.
हो, दाखवून दिलं त्यांना
काय नाना, हा विजय कुणाला समर्पित करतात?
सरासनी.
आज सरांचा आशीर्वादामुळे झाले,
हो, झालं सरांच्या आशीर्वाद.
नाना, काय सांगाल मैदानामधला आजचा जल्लोष सांगाल? गटाला गाडी बसल्यानंतर, त्यानंतर सेमीफायनल आणि फायनल नंतर.
सगळं फॅन पब्लिक व जनता सगळी म्हणजे जी अहो ती मैदानात लाईव्ह बघते ती सगळी खुशी, ती गाडी बसली की सगळ्याला आनंद होत होता.
नाना, एक डोळ्यामध्ये एक आनंद अश्रू आहे तुमच्या आज दिसून येत आहेत सगळ्या सबंध जनतेला, काय त्याच्याविषयी काय सांगाल?
हो,
कुठं
ते काय आपला आता माणूस नाही, पण त्यात सर ज्याच्यातच आम्ही त्यांना बघतो
म्हणजे एक प्रकारे.
नाना, विजयाचं श्रेय कोणाला द्यायला आजचं?
सरासनी. हो,
आज सर असते तर म्हणजे वेगळाच आनंद असता.
मग अजून आनंदही झाला असता सर असते. हो,
नाना, फायनल झाली आणि अंकिता वहिनींनी तुम्हाला 5000 रुपये बक्षीस पुकारलं, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद आहे, आनंद आहे त्यांना.
आनंद आहे.
हो,
आणि हे सर्व फॅन्स आहेत सर्जेचे, सर्जेवर प्रेम करतात, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे कायम कट्टर फॅन आहे.
सगळ्या प्रेक्षकाची इच्छा होती की कटर फॅनची सगळं इच्छा होती की सगळ्याची एक नंबर सगळ्या या गाडीनं आज करावा, सरांच्या ह्याच्यासाठी सगळ्याची इच्छा होती. सध्या बैलांनी मी करून दावलं, दोन्ही बैलांनी, सगळ्यात मोठा पळाली.
पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये बाब्या आणि सर्जाची जोडी दिसते आम्हाला, त्याच जोशात पळतीये. बाब्याने सुद्धा जबरदस्त कमबॅक केलाय.
हो, पळाली. हो,
आगामी मैदानामध्ये पुन्हा ही जोडी आम्हाला पळताना दिसेल का?
दिसेल ना एखाद्या मैदानात, कसं एखादा पैरवा जरा इकडे तिकडे झाला आहे, त्यामुळे ती नंतर आपण आगामी मैदानात ती दिसेल जोडी.
त्याच पद्धतीचं स्पीड लागले का मागीलच्या 3-4 मैदान?
हो, गाडी तशीच पळाली, तशीच एक नंबर पळाली गाडी.
नाना, बब्या जवळपास 2 महिने विश्रांतीवर होता, त्याला फेरे वगैरे काहीच नव्हते.
हां,
छत्रपती सॉरी बुलढाण्याला बैल होता, काय सांगाल म्हणजे आज पळ कसा वाटला?
काय बैल आजारी काहीतरी होता म्हणून आल्या झाले सगळं व्यवस्थित, त्यामुळे काय
सर्व सुट्टी मेकर झाले तुमचे, परत सर्व कार्यकर्ते झाले जे सर्जासोबत असतात, त्यांचं किती महत्वाचं रोल आहे या विजया पाठीमागं, काय सांगाल? कारण मी आत्ता पाहिलं सर्जाला सोडताना जवळपास तुम्ही 8 ते 10 जण होता आणि कासरा गाडी खालनं घेतलेला.
नाही, ते सवयच आहे ती.
सवय.
सवयीचे.
हां, सवयच आहे त्याला. ते अंधार पडला की तो निघून जातो.
एवढी मोठी फॅन फॅमिली ही सगळी आज उपस्थित आहे, कसं वाटतं हे सगळं बघून?
आनंद वाटते सगळे आहे ती लाईव्ह भरपूर जण बघते.
बघत होते भरपूर जण बघत होते.
हां हां,
नाना, तुमचे फॅन जवळपास नाही म्हटलं तर महाराष्ट्राच्या बाहेरून पण आज तुम्हाला बक्षीस काय पुकारली गेली, फोन येतात म्हणजे असं काय प्रतिक्रिया काय असतात की बाबा
भरपूर आहेत. हो, मला सांगता येत नाही, दिखते आहेत, भरपूर आहेत. हो, फोन येते.
का नाही गाडी ना नाना कशी पळाली, सर्जानं मार कसा खाल्ला असं तसं विचारते सगळं.
नाना, एवढा अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचा, बरेच वर्ष झालं तुम्ही गाडी हाकता, त्याचा कुठेतरी अनुभवाचा फायदा होतो की आज नाही म्हटलं तर सर्व नामांकित नंदी होते महाराष्ट्र गाजवले, काय सांगाल त्याबद्दल?
फायदा होतो. हो हो, सगळ्याचे नंदी पळतात, कसं हार जीत आहे माणसानं, हार बी सहन केली पाहिजे, जीत बी सहन केली पाहिजे.
एक प्रकारे रणजित निंबाळकर सरांचा आशीर्वाद सर्जामध्ये, सर्जावर आहेच आणि कुठेतरी सरांचं अस्तित्व सर्जाकडे बघून आपल्याला दिसतं, काय सांगाल त्याबद्दल?
हो नाही, सरांचे जे माणूस असं होते की ते हो दिवसात नाही किती फोन होते लो येऊन जाणारच, नाना काय चाललंय काय नाही, गाडी घेऊन जाणारच माणूस पहिल्यापासून.
फक्त आज आपल्यात सर्जाच्या पाठीवर हात फिरवण्याला जो हात होता तो आपल्यात नाहीये, एवढंच.
ह्याच्यात रूपात त्यांना बघायला लागतं. हो हो हो,
आशीर्वाद मात्र कायम आहेत सरांच्या पाठीशी.
सरांच्या आहेत. हा बरं, बाद झाला आता तिकडे जायचं.
आणि काळीज म्हणजे काळीज आहे सरांचं, काळीज म्हणजे सर्जा, आणि सर्जा सरांसाठी पळतोय म्हणावं लागेल,
सरांचं काळीजच आहे ते, सरजा आहे. हो नाही, सरांसाठी व जनतेसाठी सगळ्यासाठी बैल पळतोय इथं, फॅन्स फीस सगळ्यासाठी बैल पळतोय इथं.
सगळ्यांसाठी पळतोय. चालतंय ना.
चालतंय नाना, धन्यवाद.
हां.